मंडळी नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. पन्हाळ्यावरून आता आम्ही इकडे ज्योतिबावरती आलेलो आहोत आणि ज्योतिबाचं सुद्धा आता आम्ही दर्शन घेणार आहोत. सगळ्यांनी मस्त आम्ही नारळ, हर आणि फुलं वगैरे घेतलेले आहोत, अगरबत्ती, धूप सगळं घेतलेलं आहे आणि मस्त आम्ही दर दर्शन घेण्यासाठी लाईनीमध्ये उभा आहोत. तर भाविकांची गर्दी बघा किती आहे. जेव्हाही तुम्ही ज्योतिबावरती जाताना अशीच कंटिन्यू भाविकांची गर्दी असतेच असते. सगळ्यांना देवाचं दर्शन घ्यायचं असतं आणि आम्ही सुद्धा लाईनीमध्ये उभा राहून छान दर्शन घेणार आहोत. आणि माझा पृथ्वी मला वाटते दोन वर्षाने तरी तो द म्हणजे ज्योतिबाच्या दर्शनाला आलेला आहे, त्याच्यामुळे मी जाम खुश आहे. आणि दर्शन घेऊन आता आम्ही इकडे बाहेर आलेलो आहोत, म्हणजे बाहेर लाईन आहे आणि इकडे आमचे जे पुजारी आहेत त्यांच्याबरोबर सुद्धा आम्ही फोटो काढले, बाहेरून सुद्धा आम्ही छान दर्शन घेतलं. आणि प्रसाद हवा होता, पृथ्वीच्या मित्रांना हवा होता, तर त्यांनी प्रसाद मुंबईला नेण्यासाठी प्रसाद घेतला. मग लगेचच आम्ही गाड्या काढल्या आणि मग आमचा जो कुळस्वामी आहे शिदोबा, तर तिथे पोचलो. आणि इकडे आल्यानंतर बघा आम्ही सगळ्यांनी गाड्या लावल्या आणि सिद्धोबाच्या दर्शनासाठी म्हणजे रस्त्यावरून थोडं आतमध्ये पंधरा वीस मिनटं तरी चालायला लागतं. तर मुलांबरोबर गप्पा मारत मारत आम्ही सिद्धोबाच्या मंदिरापर्यंत आता पोचण्याचा प्रयत्न करत आहोत. रस्ता अतिशय खराब आहे, चांगला रस्ता तर नाही आहे, दगडं वगैरे खूप आहेत, पाय मुरगळण्याची शक्यता आहे, म्हणून हळूहळू आम्ही जात आहोत. मोरे साहेब आणि विक्रम अगदीच पुढे आहेत आमच्या आणि आम्ही तिघंजण पाठीमागे आहोत. तर एकदाच आम्ही मंदिरामध्ये पोचलो. आता मंदिराला होतं कुलूप, तर तिकडचे जे ब्राह्मण आहेत ना त्यांना फोन करून चावी वगैरे आम्ही तिथली घेतली आणि दरवाजाचं कुलूप काढलं, कारण ते शेतवाडीमध्ये असल्यामुळं ते कुलूपच लावतात. आणि मग आतमध्ये जाऊन आम्ही सगळ्यांनी आणले होते, नारळ आणले होते, कापूर आणला होता, धूप आणला होता, सगळं आम्ही सगळ्यांनी नारळ फोडले, सगळ्यांनी दर्शन घेतलं. आणि मुलांचं दर्शन झाल्यानंतर मग मग मी आता दर्शन घेईन. प्रत्येकाने आपापले आणलेले नारळ जे होते ना ते सगळ्यांनी नारळ फोडले. आणि आता मी बाहेर छोटीशी विहीर आहे, विहिरीतून पाणी काढून आणलं आणि आमच्या कुळस्वामी जे आहेत सिद्धोबा त्यांना पाणी वगैरे घालून मग त्यांना गुलाल लावला आणि कापूर लावला, अगरबत्ती फिरवली आणि छान असं त्यांचा नमस्कार केला. मनोभावे त्यांना प्रार्थना केली आपल्या घरासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या नवऱ्यासाठी, सगळ्यासाठी आपण प्रार्थना नेहमीच करत असतो.
आणि देवाचा आशीर्वाद घेणंसुद्धा फार जरुरी आहे. वेळात वेळ काढून कुळस्वामीचं दर्शन तर आपण घेतलंच पाहिजे, माझा तरी फार विश्वास आहे. तर त्या पद्धतीने मी दर्शन वगैरे घेतलं आणि येताना ना मी चपाती आणि भाजी आणली होती. तर मुलांनी पन्हाळ्यावरती झुणका भाकरी खाल्लीच होती, पण ही इकडे सुद्धा ज्योतिबावरून आल्यानंतर आम्ही इकडे सगळ्यांनी येताना मी पत्राळ्या, परत पाणी, कांदा सगळं घेऊन आली होती. मस्त अशी चमचमीत भरलेली वांगी आणि चपाती. तर सगळ्यांनी मिळून नाही नाही म्हणता सगळ्यांनी जेवलेले आहेत. सगळ्यांना छान वाटलं आणि सगळ्यांनी खूप मजा केली, एन्जॉय केला. तर मंडळी, तुम्हाला आमचा हा छोटासा व्हिडिओ फॅमिलीबरोबर कसा वाटला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, सिद्धोबाच्या नावानं चांग भलं.